अनंत चतुर्थीच्या वेळेस भिवंडीमध्ये अनंत चतुर्थीच्या कार्यक्रमाला गालबोट लागल्याचं समोर आलेलं आहे. राज्यात गणेश उत्सवाचा मोठा उत्सव पार पडल्यानंतर मंगळवारी बाप्पाला निरोप देण्यात आला. परंतु धक्कादायक म्हणजे गणपती विसर्जनावेळी गणेश मूर्त्यांवर दगडफेक झाल्याची घटना भिवंडीमध्ये घडली आहे. मंगळवारी दिनांक 7 सप्टेंबर रोजी भिवंडीच्या वंजारपट्टी नाका येथे हिंदुस्थानी मस्जिद जवळील काही धर्मांधांनी दगडफेक केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणी पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदुस्थानी मस्जिद बाहेर मंडप उभारून मोहल्ला कमिटी आणि पोलिसांच्या वतीने गणेश मंडळाचे स्वागत केले जात होते. रात्री 12च्या सुमारास घुंगटनगर येथून कामवारी नदीच्या दिशेने जाणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुकीवर काही धर्मांधांनी मूर्तीवर दगडफेक केली. यात गणेश मूर्ती फोडण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान दोन गटांमध्ये हाणामारी झाली आहे. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलाय. पोलिसांनी सर्व आरोपींना तात्काळ अटक केलेली आहे. परंतु पोलिसांच्या समोरच हा संपूर्ण दोन गटांमध्ये राडा झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे.
ही पोलिसांची लाठीचार्ज आहे.
वंजारपट्टी नाक्यासह दुधबावरी, नागाव, गोकुळनगर या परिसरातही दगडफेक झाल्याची माहिती मिळत आहे.
हे बघा, थांबा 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 थांबा. हात काढ, हात काढ मित्र, हात काढ. एक मिनिट, एकदा हात काढ, एकदा हात काढ, बस थांब. हे बघा, हे बघा.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काही जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास आता सुरू आहे. यामध्ये काही जण गंभीर जखमी देखील झालेले आहेत. काहींच्या डोक्याला मार लागले आहे, काहींच्या हातापायांना मारहाण झालेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी देखील पाहायला मिळाली आहे.